नमस्कार, सखी संवाद विथ मीनाक्षी या आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो विषय प्रत्येकाच्या मनात डोकावतो, स्वप्न. स्वप्न म्हणजेच झोपेत दिसणारी चित्र नाहीत. स्वप्न म्हणजे डोळे उघडे ठेवून पाहिलेली आशा आहे. स्वप्न म्हणजे स्वतःवरचा विश्वास आहे. आजचा हा संवाद तुमच्या मनाशीच खोलवर जाऊन तुमच्या स्वतःचीच ओळख करून देईल. आपण अनेक स्वप्न पाहतो, पण स्वप्नच म्हणून ते विसरून जातो, कारण आपल्याला वाटतं की ते आपण करू शकत नाही. या उलट आपण ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचं सोडून देतो. स्वप्न म्हणजेच स्वतःला पुढे नेण्याची इच्छा होय. एखाद्याने जर सक्सेसफुल होण्याचं स्वप्न बघितलं असेल आपल्या करिअरमध्ये, आपल्या शिक्षणामध्ये, तर तो प्रयत्न करत असताना मध्येच थकून जातो. मग ती मुलगी असो किंवा मुलगा. आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीचे जे संयम हवा तो आपण शेवटपर्यंत ठेवला पाहिजे. आयुष्याला अर्थ देणारी कल्पना आणि स्वतःवरचा विश्वास हा ठाम असायला हवा. जेव्हा आपण स्वप्न रंगवतो तेव्हा प्रत्येक गोष्ट आपण ती मनापासून केली पाहिजे. त्याची कल्पना केली पाहिजे की आपल्याला फ्युचरमध्ये हे हे बनायचं आहे, त्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत, किती आपल्याला हार्डवर्क करता येईल. आणि हे करत असताना स्वतःवर पूर्ण विश्वास असणं गरजेचं आहे. इच्छाशक्ती असेल तर मार्ग आपोआप मिळतात. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास कधीही डगमगू द्यायचा नाही. इथेच खऱ्या स्वप्नांची सुरुवात होते. स्त्री जेव्हा स्वप्न पाहायला सुरू करते आणि ते पूर्ण करण्यासाठीचा विचार करते, तेव्हा पहिल्यांदा घरी अशा प्रश्नांचा भडीमार होतो की तुला जमेल का, तू घर सांभाळत हे सगळं करशील का, आणि महत्त्वाचा सगळ्यात प्रश्न म्हणजे लोक काय म्हणतील. या सगळ्यांचा विचार करत असताना ती स्त्री थांबून जाते तिथेच आणि स्वतःला प्रश्नच विचारायचं थांबवते. पण माझ्या प्रिय सखींनो, आपण स्वतःलाच ओळखायला चुकतो. म्हणजेच आपण मल्टीटास्किंग आहोत. एकाच वेळी अनेक कामं स्किलफुली करण्याचं आपल्याकडं कौशल्य आहे, हे आपण विसरतोच. जर सगळं घर सांभाळून, मुलांना सांभाळून, कुटुंब सांभाळून आपण सगळं नीटनेटकं ठेवत असू घर आपलं आणि आपलं जीवन सुंदर बनवत असू, तर आपल्या स्वप्नांनाही आपण सुंदर रीतीनं पूर्ण करू शकतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वप्नांकडे एक पाऊल पुढे ठेवा.
ज्या स्त्रीकडे स्वप्न असतात ती स्त्री मुलांना, कुटुंबाला आणि समाजाला पुढे नेण्याचं काम करते. स्वप्न पाहताना किंवा ते पूर्ण करण्याचा विचार करत असताना मनामध्ये भीती येते आणि हे साहजिक आहे, कारण आपण आपल्या स्वप्नांच्या दृष्टीनं पहिलं पाऊल टाकायला फक्त विचार करत असतो त्यासाठी. आणि हे करत असताना चूक की बरोबर आणि भरपूर अशा प्रश्नांचा भडीमार आपल्यावरती होत असतो. पण मन स्थिर ठेवून आपण आपल्या फ्युचरच्या दृष्टीनं वाटचाल करणं खूपच आवश्यक आहे. स्वप्न हे मनातून येत नाहीत, ते आपल्या आत्म्यातून येत असतात. मन गणित करत राहतं, पण आत्मा दिशा दर्शवतो. त्यामुळे मन आणि आत्मा या दोन्हींचा संगम साधून आपल्याला आपल्या स्वप्नांना रंगवायला हवं. माझ्या प्रिय सखींनो, मनाशी आज एकच पक्क करा की मी स्वप्न पाहणार आणि माझ्या क्षमतेनुसार ती पूर्ण करणार. हा विश्वास जर तुमच्यामध्ये निर्माण झाला तर याहून अधिक काहीच नाही. स्वप्न पाहणं थांबवू नका, कारण स्वप्न जिवंत असतील तरच माणूस जिवंत राहू शकतो. हा संवाद तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया अशाच नवीन विषयासोबत. धन्यवाद.